AlyadPalyad मुळात एक भयाची आहे, हास्याची किनार आहे. AlyadPalyad म्हणजे या बाजूला त्या बाजूला. तर इथे गाव आहे, गावात तीन दिवसासाठी भूतं राहणार ही त्यांची रुळलेली कथा आहे. आणि ते तीन दिवसासाठी अख्खं गाव रिकामं करेल नदीच्या पल्ल्याड. तर इथे भूतं असताना माझा कॅरेक्टर येतं Siddhyogi, जो आपल्या काहीतरी शोधात असतो आणि इथे तो अडकतो आणि तो आणि भूत, मग तो काय गोष्ट काढतो आणि अर्धवट Siddhyogi असतो इथे आलेला असताना, पण ही गोष्ट पूर्ण करताना तो पूर्ण सत्य होतो. शूटिंगचा अनुभव हा खूप म्हणजे खूप खरा होऊन गेला आपण म्हणू शकतो की चित्रपटाचं कथानक हे नेहमी कथानक असते, पण जेव्हा ते त्या गावात गेलं तेव्हा असं वाटायला लागलं अरे इथे घरू शकतो, कौलारू घरं अजून आहे आणि त्या वाटा तिथे काम करताना आणि रात्रीचं शूट झालं, त्यामुळे बऱ्याच वेळा असं वाटतं अरे मनातली भीती असेल, पण ती चित्रपट म्हणजे जे कथानक आहे त्याला पूरक होती, त्यामुळे ती भीती अजून अर्थपूर्ण झाली. कोकणातली लोक तसे खूप आपण म्हणू शकतो सपोर्टिव्ह, म्हणजे अगदीच काही त्रास न होता आमचं काम झालेलं. चित्रपट हा बाकीचे आमचे जे कलाकार आहेत त्यांच्यामुळे जास्त परिणामकारक होता. सगळेच कलाकार, यंग गौरव मोरेपासून सक्षम नवीन ते संदीप पाठक ते SureshVishwakarma आणि दिग्दर्शक हा क्लिअर असणं त्याचा आणि त्याच्या कॅमेरामॅन योगेश, योगेशने फार फार चित्र आणि खूप तास म्हणजे अठरा अठरा तासाची शिफ्ट असायची, न कंटाळता सतत काम करत. म्हणजे खूप मेहनतीने बनलेला चित्रपट आहे. भय चित्रपट, त्याचं म्युझिक, त्याचं बॅकग्राऊंड, खरं तर चौदा जूनला त्याच्या आधी समजा मला बघता आलं तर ठीक आहे, नाही चौदा जूनला मी तुमच्याबरोबर पाहणार आहे. तर सगळ्यांनी हा चित्रपट पाच चौदा जूनला, कारण का भय चित्रपट फोनवर किंवा ओ टी टीवर टी व्हीवर बघण्यात अर्थ नाही, तो मोठ्या स्क्रीनवर त्या छान हल्ली थिएटर्समध्ये साऊंड सिस्टम असते, त्याच्या तिथेच जाऊन त्याचा अनुभव घ्या.
तर चित्रपटातली भूमिका करताना काही आव्हानं आली का तुमच्यासमोर?
नाही, मला फक्त एवढंच होतं की जेव्हा मी पहिलं रिडिंग ऐकलं होतं तेव्हा मला वाटलं होतं की ते कॅरेक्टर अजून पूर्ण होत नाही, तर त्याच्याबद्दल मी डायरेक्टरशी बोललो. मग ते एन संजय म्हणजे संजय नवघरेंशी बोलले आणि त्यांनी त्यातनं मग ती काहीतरी वाट काढली आणि त्यांना असं वाटलं की आता आपण हे कॅरेक्टर राऊंडअप करू शकतो. तर माझं सजेशन त्यांना बरं वाटलं आणि तसं केलं. आणि मला आता वाटलं की की आपण सुरुवात केली होती आणि ती पूर्णत्वाला नेली, बरोबर नेली असं मला आत्ता वाटतं. मी अजून फिल्म पाहिली नाही, पण काम करताना खूप आनंद झाला.
चित्रपटामध्ये सुरेश विश्वकर्मा सर आहेत, संदीप पाठक सर आहेत, तर कसा एकूण?
संदीप पाठक हा अतिशय गुणी म्हणण्यापेक्षा उत्स्फूर्त नट आहे आणि चतुरही आहे. तो तुम्हाला सरप्राईज करू शकतो आणि खूप एक्सपिरियन्स नट, नाटक वेडा, त्यामुळे शॉट नसताना नाटकाच्या गोष्टी, शॉट देताना त्याच्यातला एक अजूनही भुकेलेला नट पाहायला मिळाला. सुरेश विश्वकर्मा हे व्यक्तिमत्व वजनदार आहे, त्याच्याबरोबर अगदी शेवटी सीन होता, त्यामुळे सीन असे झाले नाही, पण त्याचा प्रेझेन्स खूप स्ट्रॉंग आहे, त्यामुळे किंवा गौरव मोरे, SakshamKulkarni, मला वाटतं आणि भाग्य मोरे, अनुष्का, एकूण नट माझ्या जे जे सीन्स मध्ये होते किंवा प्रीतम स्वतः जो नटही आहे, डायरेक्टर आपला वेडा नट आहे, खूप नवीन लोकांकडनं त्यांची नवीन ऊर्जा मिळाली, एक्सपिरियन्स त्यांच्याकडनं त्यांचा अनुभव, त्यामुळे ओव्हरऑल खूप छान अनुभव.
आणि आता चित्रपट क्षेत्रामध्ये काही बदल होताना दिसत आहेत, नवीन नवीन कथा येत आहेत, नवीन चित्रपट येत आहेत, तर काय सांगाल या सगळ्याबद्दल?
मला वाटतं आता सगळेच जण मी लिहू शकतो असं त्यांना वाटतं किंवा कुठेतरी वाचनात आलेलं असतं, एक्सपोजर वाढलंय, त्यामुळे लोक आता विषय थोडे वेगळे येऊ लागलेले आहेत किंवा बरेच लोक नवीन प्रोड्युसर बनलेले आहेत, त्यांच्यामुळेही नवीन विषय आहे. सो आज आता हे शैलेश महेश आहेत, त्यांच्यामुळे हा चित्रपट बनला.
प्रोड्युसर. तर येस, it's चांगला काळ आलेला आहे, कारण का आता चित्रपट वेडसारखे चित्रपट खूप सक्सेसफुल आहेत किंवा आता हल्लीचा नाच गं घुमा पण खूप सक्सेसफुल. तर जितके चित्रपट सक्सेसफुल होतात तेवढ्या हिंमत वाढते लोकांची.
आणि चित्रपट आणि चित्रपटाचं पोस्टर तर सुंदर झालेलंच आहे, त्यासोबत तुमचा तो लुक, तर काय सांगाल या लुकबद्दल या चित्र
तो लुक बनवला मी म्हणायला पाहिजे. मी माझ्या मेकअप मॅन संतोष रामचंद्र गाडीबरोबर तो लुक बनवलेला आहे. आणि असाही लुक पाहिजे होता की तो योगी वाटला पाहिजे पण तरी भीतीदायकही वाटला. त्यामुळे तू बघशील की तो योगी वाटतो आणि त्याच्यात एक भीतीदायक पण एक्झॅक्टली तो लुक, म्हणजे असा लाल कोणी करतं का असा प्रश्न आहे, पण तो मला असं वाटतं त्यांनी जास्त उठून येईल आणि आपल्या कथानकाला त्याचा फायदा होईल म्हणून तसा मेकअप केला. आणि येस, आता ते तुम्ही चित्रपट पहा,
आणि प्रेक्षकांना काय आवाहन कराल चित्रपटाचं?
बस चित्रपटगृहातच जाऊन पहा पहिल्या आठवड्यात, तुम्हाला तिथेच मजा येणार. AlyadPalyad चौदा जून.